आज आपण तूप मेतकूट भात करूया. म्हणजे इतका छान लागतो ना चवीला, लहान मुलांना भरवायला चांगला असतो आणि मोठ्यांना तर पोटभरीचा होतो चांगला, डब्यातनं नेला तरी चांगला लागतो तो. आता हा गरम गरम भात, मऊ भात केलेला आहे मी, गरम मऊ भात केलेला आहे. जरा असा फोडायचा असतो बरं का, तसाच कधी वाढायचा नाही, थोडासा फोडायचा असा आणि त्याच्यावर भरपूर तूप घालायचं. तूप म्हणजे मनापासून तूप भरपूर घालायचं, त्याच्यावरती भरपूर तूप घालायचं आणि मेतकूट घालायचं. आणि हे सगळं मेतकूट पण भरपूर घालायचं, कारण ह्याच्यात सगळ्या डाळी असतात, सगळं चविष्ट छान लागतं. आणि हे सगळं कालवायचं आणि खायचं. जर कोरडं वाटलं तर थोडंसं दूध घालायचं आणि हे कालवून खायचं, इतकं छान लागतं, पोट पण भरतं त्यांनी आणि गच्च पोटात राहतं. त्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. आणि बरं का, तुम्ही जर भात शिजवताना मीठ घालत नसलात तर मग ह्याच्यावर मीठ घालायचं, पण मी शिजवताना मीठ घालते त्यामुळे मी ह्याच्यावर मीठ घालत नाही. तुम्ही मीठ घालून घेतलं तरी चालते. त्याच्यामध्ये तूप, मेतकूट भात आणि मीठ घालायचं, गहू असा मऊ मऊ करायचा भात आणि मग खायचं कालवून, छान लागतं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.